नमस्कार, मी Sujata. आज एक खरी आणि सत्य घटना मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. घटना आहे राजस्थानची. राजस्थानच्या नागौरची ही घटना आहे, ज्यामध्ये बालविवाह आहे, ज्यामध्ये प्रेम आहे, ज्यामध्ये संघर्ष आहे आणि दुःखद शेवट आहे. ही घटना आहे राजस्थानच्या नागौर या ठिकाणची. इथे लग्नाचं वातावरण असते एका घरी, जिथे दहा वर्षाची मुलगी असते, ती तिला मेहंदी लावून देण्यात येते, तिला हळद लावून देण्यात येते आणि तिला नवरीसारखं सजवल्या जाते. नवरदेव येतो, वरात घेऊन येतो तो आणि नवरदेव तिच्यापेक्षा दोन वर्षांनीच मोठा असतो आणि वरात घेऊन येतो तो. सगळे लोक एकत्र जमलेले असतात, वरातीसोबत सगळे येतात, घरी आनंदाचं वातावरण असते. जसं एक लग्न असते तेच वातावरण ह्यासुद्धा लग्नात असते. पण हे लग्न असते दहा वर्षाच्या मुलीचं आणि बारा वर्षाच्या मुलाचं. हे बालविवाह असते आणि जो तामझाम मोठ्या लोकांसारखं असते तोच तामझाम या लग्नात सुद्धा असतो. ते लग्नच असते, पण ते लहान मुलीचं असते, ज्या मुलीचं वय असते दहा वर्षाचं. लग्न होऊन जाते आणि मग जो मुलगा असतो तो वरात घेऊन आपला परत आपल्या घरी जायला निघतो. मोठे लोक म्हणतात की मुलगी जेव्हा मोठी होईल तेव्हा आम्ही हिचा गौना करू आणि हिला घेऊन जाऊ. मग ती गोष्ट अशीच होऊन जाते आणि दिवस पुढे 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 चालले असतात. मुलगी आता मोठी होते आणि तिने बारावी पास केलेलं असते. आता तिचे आईबाबा तिला म्हणतात, तिचं नाव असते तिचं नाव तिचं नाव असते करिश्मा चौधरी. तर ती मोठी होते आणि तिचे आईबाबा म्हणतात की आता तुझं तर लग्न झालेलं आहे, आता तुला तुझ्या सासरी जावं लागेल. तर ती म्हणते की बाबा कोणतं लग्न? तर ते म्हणतात लहानपणी तुझं लग्न नाही का झालं? तर ती म्हणते लहानपणी तुम्ही खूपदा नवरी झालेली आहे बाबा, भातुकलीचा खेळ मी खूपदा खेळलेली आहे, खूपदा मी नवरी झालेली आहे आणि खूपदा माझं लग्न झालेलं आहे तिथे. ते तर खोटं खोटं होतं ना, ते तर खरं लग्न नव्हतं, ते तर खोटं लग्न होतं. त्या लग्नावरती माझा विश्वास नाही आहे, तो खेळ होता आणि तो खेळ तिथेच संपला. आता मी मोठी झाली बाबा, आता ते माझं लग्न नाही आहे. तिचे आई बाबा खूप समजवतात की तुझं तर लग्न झालेलंच आहे, आता तुला तर तिथेच जाऊन राहावं लागेल त्या मुलाकडे.
तर ती स्पष्ट स्पष्टपणे म्हणते की मला हे लग्न मान्य नाही आहे. पण तिचे आईबाबा पण तेवढेच जिद्दी असतात आणि म्हणतात की लग्न तर तुझं झालेलंच आहे आणि तुला तिथेच राहावं लागेल. मग आता तिला हा प्रश्न पडते की आता मला जायचं आहे, मला हे टाळायचं पण आहे आणि तिला शिकायचं पण असते. मग ती एक अट टाकते आपल्या आईबाबांवरती की बाबा मला स्वतःच्या पायावरती उभं व्हायचं आहे, मला शिकायचं आहे, त्याशिवायच मी दुसरा विचार विचार करू शकते, त्याआधी तर मी काहीच विचार करू शकत नाही. आता आईबाबांना असं वाटलं की ठीक आहे, आता हिला शिकायचं आहे तर आपण हिला शिकवूया. मग आईबाबा तयार होऊन जातात आणि मग ते तिला जवळच एक ठिकाण असते, त्या ठिकाणी जाऊन तिला तिला नर्सिंग करायचं असते, तर नर्सिंग कॉलेजमध्ये तिचं ॲडमिशन करतात आणि ती तिथल्या हॉस्टेलमध्ये राहू लागते. नवीन वातावरण असते, नवीन ठिकाण असते, नवीन शहर असते, नवीन हॉस्टेल असते, सगळं नवीन असते तिच्या आयुष्यामध्ये. तिच्या कॉलेजचा पहिला दिवस असतो आणि ती पहिल्या लेक्चरला जाऊन क्लासमध्ये बसते. सर येतात आणि शिकवायला लागतात. ती मुलगी त्या सरांकडे अगदी अपलक बघत असते. त्या सरांच्या पण अशा म्हणजे लक्षात येते की ही आपल्याकडे खूप सारखी बघते आहे म्हणून. तिने त्यांनी तिला दोन तीनदा डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला, पण ती अशा काही तंद्रीत होती की तिला समजलंच नाही आणि ती केवळ आणि केवळ त्या सरांकडेच बघत होती. लेक्चर संपलं, ते सर स्टाफ रूमला जायला निघाले. ती पण त्यांच्या मागे मागे धावत गेली आणि म्हणाली की सर, मला तुम्ही खूप आवडलात, मला तुमच्यासोबत लग्न करायचं आहे, मला तुमच्यासोबत जगायचं आहे आणि तुमच्यासोबत मरायचं पण आहे. सर म्हणाले की असं नाही होऊ शकत, माझं लग्न झालेलं आहे आणि विवाह संस्थेवर माझा विश्वास आहे, त्यामुळे असं काहीच होऊ शकत नाही. पण ते हेही म्हणाले की माझं माझ्या पत्नीसोबत पटत नाही आणि मोठ्यांच्या म्हणजे मोठ्याने दोन तीनदा मध्यस्थी केलेली आहे, पण तरी पण आमचं काही जुळत नाही आहे, बघूया पुढे काय होते ते. आणि ही गोष्ट आली गेली होऊन जाते. दिवस निघून जातात. ती करिश्मा पण आपल्या अभ्यासामध्ये व्यस्त होते. सर येतात, पिरियड्स घेतात आणि निघून जातात. असं सगळं सुरू राहते. इकडे ते जे सर असतात त्यांचं नाव असते सहदेव नागर. तर ते सहदेव असतात, त्यांची पत्नी जी असते मोठ म्हणजे तिच्या घरचे लोक आणि त्यांच्या घरचे लोक मध्यस्थी करतात आणि या निर्णयावरती पोहोचतात की आता हे लग्न तुटायला हवं, कारण दोघांचं जमत नव्हतं. आणि नंतर मग ते कोर्टात केस टाकतात आणि म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये ते डिवोर्स घेतात. ही गोष्ट करिश्माला कळते आणि ती परत त्या सरांना जाऊन भेटते आणि म्हणते की सर, आता तर तुमचं लग्न तुटलेलं आहे, माझा पण बालविवाह झालेला आहे आणि मला त्या लग्नात आता राहायचं नाही आहे, तुमचं लग्न तुटलेलं आहे सर, तर का नाही आपण दोघं मिळून नवीन आयुष्याची सुरुवात करूया. तर सर म्हणाले की बघ, तू तुझ्या घरच्या लोकांना ह्या गोष्टीसाठी कन्व्हिन्स कर, मी माझ्या घरच्या लोकांना कन्व्हिन्स करतो, जर ते तयार होतील तर मग आपण पुढे काय आहे तो विचार करू. सहदेवच्या घरी त्यांचे आईबाबा तर या गोष्टीला तयार होऊन जातात, पण करिश्माचे आईबाबा ह्या गोष्टीला विरोध करतात. ते म्हणतात की तुझं लग्न तर झालेलं आहे, तू कसं काय दुसऱ्यांसोबत लग्न करू शकतेस. आणि तिचं कॉलेजला जाणं बंद करतात, तिला घरात नजर कैदेत ठेवतात, तिचा मोबाईल घेऊन घेतात, तिला कोणाशी बोलू देत नाही, कोणाशी भेटू देत नाही आणि एकटं तिला घरी ठेवतात. मुलगी संधी बघते आणि एके दिवशी घर सोडून पळून जाते आणि ती सरळ सरांकडे जाते, म्हणजे सहदेवकडे जाते ती. आणि मग ते लोक विचार करतात की आता इथे राहण्यात काही अर्थ नाही. मग ते दोघंही जयपूरला जातात आणि जयपूरला भाड्याने घर घेतात आणि तिथे ते राहतात. पण करिश्माचे आईबाबा सारखे धम म्हणजे सारख्या धमक्या त्यांना मिळतच असतात. मग ते लोक पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट करतात. जयपूरचे पोलीस तिच्या घरी जातात आणि तिच्या आईबाबांना तंबी देतात, म्हणतात की त्यांचं आयुष्य त्यांना जगू द्या. ही गोष्ट करिश्माच्या आईबाबांना खूप खटकते. ते म्हणतात की मुलीने स्वतःच म्हणजे घर सोडून पळून गेली ती आणि जे आम्ही लग्न तिचं लहानपणी करून दिलेलं आहे त्या लग्नातून पण ती बाहेर निघते आहे. तिला आमच्या मान सन्मानाचा आणि इज्जतीचा काही म्हणजे काही काही घेणं देणं नाही आहे आणि ती अशी वागते आहे जसं तिला काही आमच्याशी घेणं देणं नाही. आणि आता हे पोलीस आलेले आहेत, ही नुसती आमची बदनामी करते आहे असं त्या आईवडिलांना पण वाटत असते.
इकडे हे दोघं जे असतात म्हणजे करिश्मा आणि सहदेव, हे दोघंही खूप खुश असतात आणि एकत्र ते लोक खुश राहतात. ते लोक फिरायला जात जातात जैसलमेरला. जैसलमेरमधून ते मुंबईला जातात, मुंबईवरून ते गोव्याला जातात. ती मुलगी सोशल मीडियावरती आपले फोटो टाकत असते. ते दोघंही एकमेकांसोबत खूप खुश असतात. तो जो मुलगा असतो सहदेव, तो हुशार असतो. तो आपल्या आईबाबांचा एकुलता एक मुलगा असतो आणि त्याला जेव्हा तो बारावी पास झाला होता तेव्हा त्याला इंडियन नेव्हीमध्ये जॉब आला होता. पण त्याचे आईबाबा म्हणाले की बेटा तू इतक्या लांब जाऊन काही जॉब करू नको, इथेच बघ, आमच्या जवळपासच राहा तू. कारण त्यांचे जे दोन चुलत भाऊ होते ते ऑलरेडी आर्मीमध्ये होते आणि ते बाहेर होते. तर घरी सगळ्यांना सांभाळणारा तूच एक मुलगा आहेस, तर तू पण गेला तर आमच्याजवळ कोण राहील, असं म्हणून आईबाबा त्याला म्हणतात की नको जाऊ, तू इथेच राहा. तर तो मुलगा तयार होऊन जातो आणि तो गव्हर्मेंट जॉब आहे तो तो सोडून देतो. पण त्याला गव्हर्मेंट जॉबच करायची इच्छा होती. तो रोज चौदा पंधरा तास अभ्यास करायचा आणि प्रिपरेशन करायचा गव्हर्मेंट जॉबसाठी वगैरे. तो अजमेरला एक्झाम द्यायला जातो. बसस्टॉपवरती तो आपल्या एका मित्रासोबत उभा होता. तिथे एक बाई आणि एक पुरुष, म्हणजे महिला आणि पुरुष दोघं येतात. सुरुवातीला ते थोडं हळूहळू बोलतात, मग थोड्या जोराने बोलतात आणि नंतर खूप जोराने त्याच्यासोबत बोलतात. सहदेव अगदी स्माईल करून त्यांना आन्सर करतो आणि हळू बोलतो, त्यांना मान देऊन बोलतो. पण ते दोघंही खूप चिडलेले असतात. ते खूप भांडतात त्याच्यासोबत. एक गाडी येते, परत दुसरी. त्या गाडीमध्ये खूप सारे लोक येतात आणि सहदेवला तिथे मारायला सुरुवात करतात. खूप मारतात मारतात बेदम मारतात आणि त्याला जबरदस्तीने दुसऱ्या गाडीमध्ये कोंबतात आणि त्याला घेऊन जातात. इकडे जो तो मित्र असतो त्याच्यासोबत, तो पळून जातो, कसा तरी तो सुटतो आणि तिथून पळून जातो आणि थेट तो आईबाबांकडे जातो त्याच्या, म्हणजे सहदेवच्या आईबाबांकडे जातो आणि म्हणतो की सांगतो त्यांना की सहदेवला कोणीतरी पकडलेलं आहे, मारलेलं आहे आणि त्याला कुठे घेऊन गेले हे माहिती नाही, असं तो सहदेवच्या आईबाबांना सांगतो. सहदेवचे आईबाबा पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट क कंप्लेंट करतात, पण कोणीच त्यांना म्हणजे कुठूनच त्यांना कुठलीच मदत मिळत नाही. मग म्हणजे तिथे ज्या सहदेवला जिथे मारलं होतं तिथे मारलं होतं आणि एका जंगलामध्ये फेकून दिलं होतं. तर तिथून एक वाटेकरू चाललेला होता. तर त्या वाटेकरूने सहदेवला पाहिलेलं होतं की कोणीतरी याला मारलेलं आहे आणि तो रक्तबंबाळ होता. मग ते फोन करतात, तो वाटेकरू जो असतो तो फोन करतो पोलिसांना. पोलीस तिथे येतात आणि बघतात, तर त्यांना समजलं की हा सहदेव आहे म्हणून त्याला घेतात आणि हॉस्पिटलला पाठवतात, पोस्टमार्टम करतात आणि ते प्रेत सहदेवच्या आईबाबांना देऊन देतात. आईबाबा खूप रडतात. त्यांचा एकुलता एक मुलगा असतो, तो म्हातारपणाचा त्यांचा आधार गेलेला असतो, त्यामुळे ते खूप रडतात, खूप रडतात. मग इकडे करिश्मा जी असते ती जयपूरला असते, तिला पण कळते, तेव्हा ती पण खूप रडते आणि ती विचार करते की आता मला सहदेवच्या आईबाबांसोबतच राहायला पाहिजे, मी त्याची विधवा बनून राहील असं ती ठरवते आणि ती त्यांच्याकडे येते. ती तेव्हा चार महिन्याची प्रेग्नंट असते. तिने पण खूप मानसिक धक्का घेतला होता, ती पण खूप शॉकमध्ये होती, खूप ती रडत होती, तिला सांभाळणं कठीण झालं होतं. पण सहदेवचे आई-बाबा, तिचे ना त्याचे नातेवाईक सगळे तिला खूप सांभाळतात, कारण सहदेवची जॉईंट फॅमिली असते. सगळे लोक तिला आधार देतात, पण ती बरोबर खात नाही, पीत नाही, वेळेवर झोपत नाही. अशाने ती खूप वीक होऊन जाते आणि जे ती प्रेग्नंट असते चार महिन्याची, ते बाळसुद्धा तिच्या पोटात मरण पावते आणि तिचं मिसकॅरेज होऊन जाते. आता मात्र करिश्मा खूप ढासळून जाते. जगण्याचा जो आधार असतो तिचा तो सुद्धा निघून गेला असतो. आता तिलाही असं वाटते की माझा नवरा पण नाही आहे, मुलगा पण नाही आहे, तर मीच जगून काय करू, असं तिच्या डोक्यामध्ये सारखं येत असते. आणि तिचं खाणं नसते, तिचं पिणं नसते, त्यामुळे ती तशी पण खूप वीक झाली असते. तिचे सासरचे लोक तिला खूप आधार देतात. सगळ्या स्त्रिया असतात त्या तिला थोडा पण वेळ असं एकटं सोडत नाही, सारखे तिच्यासोबत सोबतच राहतात. एके दिवशी सगळे वर टेरेसवर झोपायला जातात, सगळ्या महिला. तिथे करिश्मा पण असते, ती पण जाते आणि त्यांच्यासोबत झोपते. पण सकाळी चार वाजता करिश्माला जाग येते आणि ती खाली येते, आपल्या रूममध्ये येते. पाच वाजता सगळ्या महिला उठून जातात. ते इकडे तिकडे बघतात की अरे करिश्मा कुठे गेली, तिथं दिसत नाही आहे. सगळीकडे शोधाशोध घेतात, ते आवाज लावतात, पण तिचा कुठूनही तिचं उत्तर येत नाही. मग सगळे खाली जातात, बघतात, तिच्या रूममध्ये जाऊन बघतात तर बाहेरून दार म्हणजे आतून दार बंद असते. बाहेरून सगळे लोक तिला नॉक करतात, उठवतात, बोलावतात, पण ती कुणालाच काही रिस्पॉन्स देत नाही. मग ते खिडकीजवळ जातात, खिडकी उघडतात तर बघतात तर ती करिश्मा आपल्या सहदेवजवळ गेलेली असते. तिला हँग के तिने स्वतःला हँग केलेलं असते आणि ती मरण पावलेली असते. सगळे लोक खूप रडतात आणि पोलिसांना बोलावतात. पोलीस येतात, तिला घेऊन जातात, पोस्टमार्टम करून तिला तिचं प्रेत जे आहे ते सासरच्या लोकांना देऊन देतात. या घटनेमुळे सगळे सगळं राजस्थान असं दुःखात गेलेलं असते, कारण नवरा पण गेला, बाळ पण गेला आणि ती पण गेली. तिचं वयात आल्यावरती तिचा गौना होणार होता, तिची डोली उठणार होती. डोली तर उठली होती तिची, पण ती अर्थी होती. ती गेली होती सगळं सोडून, पण ती आता स्मशानघाटात चालली होती. असा या गोष्टीचा शेवट झाला. यामध्ये कोण कारणीभूत आहे? प्रत्येक आईवडिलांनी मुलींना जर जन्म दिलेला आहे तर त्यांना व्यक्ती समजायला हवं, त्यांना स्वातंत्र्य द्यायला हवं, इच्छा त्यांच्या इच्छेला आधी प्राधान्य द्यायला पाहिजे, व्यक्ती म्हणून तिच्याकडे बघायला पाहिजे. आपले निर्णय आपण का मुलांवरती थोपवू शकतो? जी मुलगी हुशार होती, जिला शिकायचं होतं, जिला स्वतःच्या पायावरती उभं व्हायचं होतं, पण तिला तिचं बालविवाह करून टाकतात आणि तिला उडण्यापेक्षा तिच्या पायामध्ये दोऱ्या बांधून टाकतात की ती उडूच शकत नाही. अशी ही घटना आहे. या घटनेबद्दल काय बोलावं हेच सुचेना, पण समाजामध्ये स्त्रियांना दुय्यम स्थान देण्यापेक्षा जर लोकांनी आपली मानसिकता बदलली आणि तिला एक व्यक्ती म्हणून जर समजलं तर खरोखरच स्त्रियांवर अन्याय होतील का?
आणि समजा जर मला कोणी जॉईन झालं असेल आणि कोणाचे क्वेश्चन्स असतील तर मी त्याचे आन्सर्स या म्हणजे लाईव्ह नंतर देण्याचा नक्की प्रयत्न करीन. आणि आज मी आता इथेच थांबवते आहे. नमस्कार. जर तुम्ही Social Worker Sujata या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही त्याला सबस्क्राईब पण करू शकता.